तर गेल्या वेळी पहिल्या दिवशी जी व्हिडिओ केलं आहे त्याच्यात पूर्ण काळोख होतो. तर तुम गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती.
गणपती मोरया म्हण. गणपती खाली ठेवताना.
नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करताय. गणपती बाप्पाचा आज विसर्जन आहे. तर आमच्या वाडीचे गणपती आज आमचो गणपती दीड दिवसानंच गेलो. तर आता आमच्या वाडीतले गणपती आज जाणार आहेत. तर आमच्या खाडीत विसर्जन होता गणपतींचा. तर पै अगोदर गणपतींची आरती होतं, त्याच्यानंतर मग गणपती घराघरातून बाहेर निघतात. तर आता आम्ही सड्यावर जातो. गणेश पहिल्या दिवशी आणि शेवटच्या शेवटची जी आरत असतात संध्याकाळची, ती आम्ही वरती सड्यावर जातो. बाकीचे
काय झाली ती?
आता आम्ही सड्यावरती इलो. तर गेल्या वेळी पहिल्या दिवशी जी व्हिडिओ केलं आहे त्याच्यात पूर्ण काळोख होतो. तर तुम्ही काय बघू शकलाच नसतला. हे बघा, हे आम्ही सड्यावर निसर्गरम्य दृश्य तुमच्यासाठी. आता हे बघा, हे बघा, आता वरती सड्यावरची आरती झाली आहे. प्रसादी खातो. जर आता हे डोक्यावरूनच खाली गणपती घेऊन येणार, म्हणजे पाच ते दहा मिनिटं चालूच लागता. तर ते आता वाडीत खालती ह्यो गणपती घेऊन येणार आणि एकत्र होणार आणि मग जेटीवरती जाणार आमच्या. आता आम्ही खालती जातो.
थांबा ए थांबा.
जा. काय तो हाफ पॅन्ट नाही घातलं ती.
जय देव जय देव भोळा नेमी विशाळा अर्धांगी पार्वती सुंदरांच्या माळा विजय उजळ शितकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमावे लाडा. जय जय पांडुरंगा विठोबा जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा विठोबा भावे जीवलगा. तुझी माळा गळा उंचती कासे पितांबर कस्तूर ललाटी देव दुर्वर निते जिवेती कर हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय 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 हरे विठोबा जय पांडुरंगा विठोबा जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा रंगा रखुमाई वल्लभा विठोबा भावे जीवलगा. आरत्या कुरवंड्या येती चंद्रभागेमध्ये सोडून या देती दिंड्या पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय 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 हरे विठोबा जय पांडुरंगा विठोबा जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा विठोबा भावे.
मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. आम्ही वारसाने तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बा तू घाल पोटी.
गणपती बाप्पा
मोरया. पुढच्या वर्षी उंदीर मामा की पटापट मारा ए पाटोपाट. मारो मारो मार मार ए मार.
गणपती बाप्पा
हे पाठ घेऊ रवा एकान.
मोरया सायले चल लवकर या. मोरया
जास्त बुडू नको, माती येतो ना वरच्या वर घे. गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती. पाण्यात बुडू नको, माती येतो. पाण्यात बुडू नको, वर घे.
मोरया रे
माती येतो. लाईनीत लाईनीत जा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. खाली ठेवताना
उभं करा रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
आणि पुरुषू हा
ए गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया म्हण, गणपती.
पुढच्या वर्षी गणपती गेले चैन पडेना. बघा मित्रांनो, अशा प्रकारे गणपती विसर्जन झालेला हा. गणपती विसर्जन झाला तर ही मजा मस्ती चालू आहे. तर चला चढा ए, चढा चढव ए, श्लोकला चढव. हात धर रे कासव, हात धर त्याचो. हळू या हळू. चला.
बस झालंय, बस झालंय, चला.
तर हे बघा, ही प्रत्येक घरातून अशी प्रसादी आणली जातात. गणेशाचा विसर्जन झाल्यानंतर फळांची प्रसादी केली जातात आणि ह्या ही प्रत्येक घरातून अशी प्रसादी देतात. हो भाऊ, प्रसादी द्या, एकच द्या, हातात राहत ना.
ये माझे वर चढणार रे.
ओके. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही प्रसादी प्रत्येक घरातून आणली जाते आणि दिली जाते.
प्रसाद घेतला नाही ना?
अशा प्रकारे आमच्या गणे गणपतींचा विसर्जन होता. तर ही व्हिडिओ आवडली तर या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.